न्याय मागणाऱ्यालाच गुन्हेगार ठरवलं. आटपाडीत संतोष हेगडे यांच्यावर पोलीस आणि शिक्षण विभागाची संयुक्त कारवाई. एकीकडे माहितीचा अधिकार म्हणजे नागरिकांचा हक्क म्हणतो, तर दुसरीकडे आटपाडी तालुक्यात एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. माहिती मागणाऱ्या तक्रारदारावरच गुन्हा दाखल करून त्याला गुन्हेगार ठरवण्याचा पराक्रम आटपाडी पोलीस ठाण्याने केला आहे. बहुजन समाज पार्टीचे विधानसभा अध्यक्ष संतोष हेगडे यांनी शाळातील शिक्षकांची कमतरता आणि घटती पटसंख्या या प्रश्नावर आवाज उठवला. माहिती अधिकाराअंतर्गत गटशिक्षणाधिकारी मयूर लाडे यांच्याकडे माहिती मागितली, मात्र माहिती देणं तर लांबच, उलट अपमानास्पद शब्द संवाद झाला आणि धमकीही दिली गेली. याच प्रकरणी संतोष हेगडे यांनी गुरुवारी रात्री पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यासाठी धाव घेतली, मात्र रात्री 1 वाजेपर्यंत पोलिसांनी त्यांच्या तक्रारीकडे दुर्लक्ष केलं. इतकंच नाही तर शिक्षण विभागाच्या कर्मचाऱ्यांची बाजू घेऊन त्यांच्या तक्रारीवर गंभीर गुन्हा दाखल करण्यात आला.
संध्याकाळी 6 वाजल्यापासून या पोलीस स्टेशन पाशी उभा आहे. केस देण्यासाठी मी 6 वाजल्यापासून इथं मी उभा राहिलेलो आहे. आज आता जर आपण टायमिंग बघितलं तर जवळजवळ 12:45 वाजलेत. 12:45 वाजेपर्यंत जे अमोल खरात आहे, या अमोल खरातांनी आमचा गुन्हा आजपर्यंत घेतलेला नाही, आतापर्यंत घेतलेला नाही.
तक्रारदाराच्या म्हणण्यानुसार पोलीस उपनिरीक्षक अमोल खरात यांनी त्यांना दिशाभूल केली. पोलिसांनी व्हिडिओमध्ये स्पष्टपणे संतोष हेगडे यांना दम देतानाचं चित्रण देखील आहे.
हो साहेब, माझी तक्रार घ्या घ्या.
नाही घेणार उद्या.
का हो, घ्या की.
अर्ज द्या.
हा.
अर्ज द्या.
मी साहेब 5 वाजल्यापासून थांबलोय, आता 2:30-3 वाजले.
5 वाजल्यापासून तेच सांगतोय.
हा.
माझ्या पुढे यायचं, आता अर्ज देऊन जायचं उद्या.
अर्ज द्यायचा, मग त्यांचा अर्ज कसा घेतला नाही तुम्ही? त्यांची ऑनलाईन केस नोंद केली, त्यांची हे केले तुम्ही, ऑनलाईन केले.
अर्ज घेतलाय.
त्यांचं ऑनलाईन केले, ऑनलाईन केले तर ऑनलाईन नाही केलं?
अर्ज घेतलाय त्यांचा. ऑनलाईन नाही केला, अर्ज घेतलाय त्यांचा.
त्यांचा अर्ज घेतलाय.
मग?
दादा म्हणले ऑनलाईन केले.
अर्ज घेतलाय त्यांचा.
दादा मला म्हणले.
PI साहेबांचा आदेश घ्यायचा, इथं दाखल करायचं.
हा.
इथं बोलायचं नाही आता लय वेळ. इकडे ये रे तू.
नव, ही भाषा आहे का अशी बोलायची?
संतोष हेगडे यांचा स्पष्ट आरोप आहे की शिक्षणातील त्रुटी उघड केल्यामुळेच त्यांच्यावर दबाव आणण्याचा हा प्रकार असून भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांच्या सांगण्यावरूनच हा खोटा गुन्हा दाखल करण्यात आल्याचं ते म्हणतात.
आहे की तालुक्यातील प्राथमिक शाळेची माहिती विचारली, प्राथमिक शाळेचा जो काही भोंगळ कारभार आहे तो भोंगळ कारभार बाहेर काढला.
वस्तुस्थिती काय आहे ती वस्तुस्थिती मांडली. गोरगरिबांच्या मुलासाठी मी झटलो, लढलो, त्याची ही मला शिक्षा आहे, बाकी काय नाही. ह्या गोपीचंद पडळकरने रात्री पोलीस स्टेशनवरती दबाव आणून UT Jadhav असतील, गट शिक्षण अधिकारी लाडे असतील, तसेच बरेचसे शिक्षक आहेत त्या ठिकाणी रात्री उपस्थित होते 15-20 शिक्षक, या सर्वांनी माझ्या विरोधात खोटा गुन्हा दाखल केलेला आहे.
यात विशेष बाब म्हणजे वरिष्ठ अधिकारी पोलीस निरीक्षक विनय बहिर, विभागीय पोलीस अधीक्षक विपुल पाटील आणि जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांना संपर्क करण्याचा प्रयत्न झाला, पण कुणीही प्रतिसाद दिला नाही. एकही फोन रिसीव्ह झाला नाही. जर एक सामान्य कार्यकर्त्याने माहितीचा अधिकार वापरून प्रश्न विचारल्यावर त्याच्यावरच खोटं प्रकरण लादलं जात असेल, तर हा प्रकार लोकशाहीच्या मुळावरच घाव आहे. आता पाहावं लागेल, पोलीस आणि शिक्षण विभागातील या कारस्थानावर प्रशासन काय भूमिका घेतं. सत्य दाबण्याचा, कार्यकर्त्यांना धमकावण्याचा आणि संस्थांचा गैरवापर करून गुन्हेगारांना वाचवण्याचा हा प्रकार आहे का? या प्रकरणावर बारकाईने लक्ष ठेवून आहे. पुढील घडामोडीसाठी पाहत रहा.